नमस्कार, मी रमण भानारकर स्वागत करतो आपला आपल्याच यूट्यूब चॅनल परमात्मा एक अनुभव आणि मार्गदर्शनमध्ये. सेवक मित्रांनो, महान त्यागी बाबा जुमदेवजींनी स्वतःच्या कुटुंबात असलेल्या भूतबाधेचा त्रास व त्यामुळे त्यांच्या कुटुंबात वारंवार येणाऱ्या दुःखातून मुक्त होण्याकरिता बाबांना मिळालेल्या मंत्राद्वारे विधिवत एकेचाळीस दिवसाची साधना केली. बाबा हनुमानजीची कृपा प्राप्त केल्यामुळे बाबांच्या कुटुंबात असलेला भूतबाधेचा त्रास नष्ट होऊन त्यांच्या कुटुंबात समाधान मिळाले. लोकांना ह्याबाबत जसजशी माहिती होऊ लागली तसतसे दुःखाने व भूतबाधेने पीडित लोक बाबांकडे येऊ लागले. बाबा या मंत्राद्वारे फूंक मारून त्यांचे दुःख दूर करू लागले. परंतु भूतबाधेने पीडित लोकांना तात्पुरता फायदा मिळत होता. शांताबाईच्या अंगातील भूत पलित निघत नव्हते. त्यामुळे बाबांनी विचार केला की हनुमानजीची कृपा प्राप्त केल्यानंतरही भूतबाधेवर पूर्णतः मात करू शकत नाही. तेव्हा त्यांनी हनुमानजीसमोर प्रश्न ठेवला की हे हनुमानजी, संसार में ऐसी कौन सी शक्ति है जो शैतान को एक पल में निकाल सके? भूत किसे कहे और भगवान किसे कहे, इसका स्पष्टीकरण हमें समझा दो. तेव्हा हनुमानजींनी बाबांना सांगितले की यह एक ही परमेश्वर है, वह चौबीस घंटे चैतन्य है, उसे प्राप्त करने के लिए पाच दिन हवन करना पड़ेगा. तो दिवस रक्षाबंधनाचा होता. हनुमानजी यांनी केलेल्या मार्गदर्शनानुसार बाबा घरच्या मंडळींना उद्देशून म्हणाले की परिवार के लोग सुनो, हम कल से पाच दिन हवन करेंगे. ठरल्याप्रमाणे दुसऱ्या दिवसापासून बाबाने पाच हवनाला सुरुवात केली. तो दिवस श्रावण वैद्य प्रतिपदा असून तारीख वीस ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठेचाळीस होती. दररोज एक याप्रमाणे सायंकाळी हवन करू लागले. पाचव्या दिवशी हवन संपताक्षणी बाबा निराकार अवस्थेत आले. त्यावेळी बाबांच्या मुखकमलातून शब्द बाहेर पडले की घरवाले सुनो, मैं कहाँ आ गया हूँ, सेवक भगवान बन गया. काही वेळाने बाबा निराकार अवस्थेतून बाहेर आले, परंतु ते गुंगीतच होते. दुसऱ्या दिवशी म्हणजे सहाव्या दिवशी दिनांक पंचवीस ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी बाबा गुंगीतच असल्यामुळे घरच्या लोकांनी हवन करून कार्याची समाप्ती केली. हवन समाप्त होताच बाबांचे ब्रह्मांड चढले व ते पुन्हा निराकार अवस्थेत आले. त्यावेळी बाबांच्या मुखकमलातून उद्गार निघाले की मैं सबका एक भगवान हूँ, सेवक तू मुझे कहाँ ढूंढ रहा है, मैं चौबीस घंटे तेरे पास हूँ. जो क्षण मैं तुझसे छूट जाऊंगा तेरा शरीर मृत हो जाएगा. काही वेळाने पुन्हा उद्गार निघाले की हे सेवक, मैं भगवान हूँ, तू मानव है. मैं जानता हूँ मानव यह बेईमान है, उनमें से तू एक मानव है. भले ही तूने मुझे प्राप्त किया, मैं भगवान हूँ, मैं मानव पर कदापि विश्वास नहीं करता. तेव्हा बाबांनी परमेश्वराला वचन दिल्यानंतर थोड्या वेळाने पुन्हा बाबांच्या मुखकमलातून शब्द निघाले की परमात्मा एक मरियाजी भगवत नाम पर. हे दोन वचन बाबांनी परमेश्वराला दिले. थोड्या वेळाने पुन्हा शब्द निघाले की दुःखदारी दूर करते हुए उद्धार, इच्छानुसार भोजन. हे दोन वचन परमेश्वराने बाबांना दिले. हे चार वचन बाबांनी परमेश्वरी कृपा प्राप्त करण्याकरिता तत्वरूपात स्वीकारून या मार्गात येणाऱ्या दुःखी कष्टी लोकांनी ह्या तत्वाचे पालन केल्यास त्यांचे दुःख नष्ट होऊन त्यांना समाधान मिळेल असे बाबांनी मार्गदर्शन केले. त्याप्रमाणे तत्वाचे पालन करणाऱ्या लाखो सेवकांना सुख समाधानी मिळालेली आहे.
ते तत्व बाबांना रक्षाबंधननंतर सहाव्या दिवशी मिळाले असल्यामुळे दरवर्षी तो दिवस एका भगवंताचा प्रकट दिन म्हणून साजरा करण्यात येतो आणि यावर्षी पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला प्रकट दिन साजरे करण्यात येत आहे. दुःखी कष्टी अंधश्रद्धेने ग्रासलेल्या तसेच व्यसनाधीन व्यक्तींच्या कुटुंबातील दुःख दूर करण्याकरिता औषधोपचार, तांत्रिक मांत्रिकाचे नानाविध प्रयत्न करूनही त्यांचे दुःख नाहीसे न झाल्यामुळे ते या मार्गावर येऊन महान त्यागी बाबा जुमदेवजी यांच्या मार्गदर्शनाने व बाबांनी दिलेल्या तत्व, शब्द आणि नियमाचे आपल्या गृहस्थीमध्ये पालन केल्यामुळे त्यांच्या कुटुंबात असलेले दुःख नाहीसे होऊन त्यांना सुख समाधान मिळालेले आहे व ते आपले जीवन समाधानाने जगत आहेत व ते बाबांचे सेवक झाले आहेत. त्यामुळे दसरा, दिवाळी या सणापेक्षाही हा दिवस त्यांना फार महत्त्वाचा असल्यामुळे त्या दिवशी सर्व सेवक आपापल्या घरी हवन करून सण साजरे करतात. तसेच मंडळाच्या वर्धमान नगर येथील मानव मंदिर सभागृहात आदल्या दिवशी भगवंताचा प्रकट दिनानिमित्त कार्यक्रम घेण्यात येते आणि यावर्षी तो कार्यक्रम चौदा ऑगस्टला आहे. या कार्यक्रमात परमेश्वरी कृपा, महान त्यागी बाबा जुमदेवजींचे मार्गदर्शन, अंधश्रद्धा निर्मूलन तसेच व्यसनमुक्ती यावर चर्चासत्र आयोजित करण्यात येते. तसेच दहावी, बारावी व पदवी परीक्षा प्रावीण्य श्रेणीत उत्तीर्ण केलेल्या सेवकांच्या मुलामुलींना पारितोषिक वितरणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात येत असून ह्या कार्यक्रमात हजारो सेवक सेविका उपस्थित राहून या कार्यक्रमाचा लाभ घेतात. मानव मंदिर बनल्यानंतर एकोणीसशे सत्त्याऐंशी पासून दरवर्षी भवनात प्रकट दिनानिमित्त कार्यक्रम घेण्यात येते. हे या मार्गातील अठ्ठ्याहत्तरवे प्रकट दिन आहे. आपल्या मार्गातील सर्वात मोठे सण म्हणजे हा पंधरा ऑगस्टला येणारा भगवंताचा प्रकट दिन आहे आणि पंधरा नोव्हेंबर वार्षिक जनरल हवन कार्य आहे. बरेच सेवकांचे या मार्गात येऊन काही वर्ष झाले तरी या कार्यक्रमाविषयी त्यांना अजूनही माहीत नाही. ते दसरा, दिवाळी खूप मस्त साजरे करतात, पण भवनात येणाऱ्या कार्यक्रमाविषयी त्यांना माहीत नाही किंवा त्यांना हे कार्यक्रम महत्त्वाचे वाटत नाही, म्हणून त्यांचा आत्मबल कमी होतो आणि मार्गात असूनही दुःख येतात. कारण ते फक्त विनंती प्रार्थनेपुरताच मर्यादित आहेत. ते या मार्गाविषयी जाणून घेत नाही, जागले नाही. मागच्या व्हिडिओमध्ये आपण भगवंताचे प्रकट दिन कधी करायचे, हवन कार्य कधी करायचे, चौदा ऑगस्टला की पंधरा ऑगस्टला, यावर सुंदर असा व्हिडिओ बनवलेला आहे, तो सुद्धा पहा आणि आनंदाने भगवंताचे प्रकट दिन साजरे करा. एवढेच बोलतो. सर्वांना माझा नमस्कार.